जय हिंद मित्रांनो. आज फील्डवर जात असताना काही गोष्टी लक्षात आल्या. गाडी थांबवून वाटलं की नाही, या गोष्टी सर्वांसमोर आणायला पाहिजे, बोलायला पाहिजे. मित्रांनो, काही वर्षाआधी मी मोठ्या प्रमाणात काही पाण्यावर काम केलेलं आहे, परंतु व्यवसायामुळं त्याकडे लक्ष देता आलं नाही. परंतु आज वाटतं की एक स्टँड झाल्यानंतर की कुठेतरी आपला जो इच्छाशक्ती असते, जो पॅशन पॅशन असते, तो आपल्याला त्या क्षेत्राकडे ओढत असतो. मित्रांनो, कृषी क्षेत्र जे आहे ते नॉर्मली हवा, पाणी आणि जमीन या तीन गोष्टीवर अवलंबून आहे. आणि आपली जी परिसंस्था आहे, जी इकोसिस्टीम आहे, ही सुद्धा जल, जंगल, जमीन या तीन गोष्टीवर अवलंबून आहे. मित्रांनो, या तिन्ही गोष्टी आज आपल्याला वाचवणं आवश्यक आहे. आज जर आपण हवेचा विचार केला तर हवा आपल्याला मोफत आहे, सर्व वायू आपल्याला मोफत मिळत आहे, सोबत आपल्याला जमीन आज मोफत मिळत आहे. पण पाण्याचं काय? आज आपल्याजवळ मुबलक पाणी नाही आहे. पाणी हा संपणारा स्रोत आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मित्रांनो, आज इरिगेशन पॅटर्न बघितले तर मोठ्या प्रमाणात आजही फ्लड इरिगेशन केलं जातं. आजही ड्रिपबद्दल बोलताना कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये उदासीनता दिसते. जरी उत्पादकता वाढत असेल परंतु प्रयोग करायला कोणी तयार नाही. प्रयोग अयशस्वी होण्याचे कारण आज कोणी शोधायला तयार नाही आहे. पण प्रत्येक व्यक्तीचं काम आहे की कुठेतरी पाण्याची बचत व्हायला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला पाणी सेव्ह करता यायला पाहिजे. Doctor A P J Abdul Kalam यांनी सांगून गेले की दोन हजार पन्नासमध्ये की आपल्याला पाणी प्यायला सुद्धा पाणी मिळणार नाही. मित्रांनो, तर यासाठी आज प्रत्येकाचं कर्तव्य आहे की निसर्ग आपल्याला हवा देत आहे, पाणी देत आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला मोफत देत आहे, तर आपलंही कुठेतरी निसर्गाला देणं लागतं. मित्रांनो, या भागात जात असताना चारही बाजूने पहाड दिसत होते, परंतु इथे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्तीचं कुठेतरी उत्खनन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, आम्ही कंटिन्यू पॅचेस बघत आलो. मित्रांनो, हा एक टेकडी भाग आहे. तर या पद्धतीने उत्खनन होता होता आता कुठेतरी सिमेंटचे जंगलं तयार होण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात सिमेंटचे जंगलं होत आहे, परंतु या सिमेंटचे जंगलं तयार होत असताना आपले जे नैसर्गिक जंगल आहे हे गायब होताना सर्वांना दिसत आहे. मित्रांनो, आज कुठेतरी आपल्याला याच्यावर विचार करणं आवश्यक आहे. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी यामध्ये एक गोष्ट मी इथे सांगू इच्छितो की जे जमिनीचं उत्खनन इथे केलं जात आहे किंवा जिथेही होत आहे तिथे प्रत्येक उत्खनन कंपनींना कुठेतरी शासनाने काहीतरी अटी आणि शर्ती लागू करायला पाहिजे. त्या कशा? तर बघा, इथे मोठ्या प्रमाणात या क्षेत्राला कॅचमेंट एरिया आहे. जर वरील भागात पाहिलं तर वरून भागातून इथे काय तर पाण्याचा स्रोत आहे आणि प्रत्येक कॅचमेंट एरिया संपल्यानंतर कुठेतरी इथे एक उत्खनन झालेलं आहे आणि उत्खनन झालेल्या भागाला काय आहे, कुठेही यांनी बंद केलेला नाही आहे, यांचा आउटलेट प्लेनमध्ये ठेवलेला आहे. तर जर तो आउटलेट हा स्टेबल ठेवला असता, जशा तसा ठेवला असता मित्रांनो, तर आज इथे लाखो लिटर पाण्याचं काय झालं असतं, स्टोरेज झालं असतं, लाखो लिटर पाणी जमिनीत मुरलं असतं. प्रत्येक इथे कमीत कमी आता आम्ही पाहताना सहा ते सात आम्हाला मोठ्या प्रमाणात ते पॉन्ड दिसले, परंतु पॉन्डला कुठेही इथे स्टोअरसाठी त्यांनी व्यवस्था केलेली नाही आहे. काय करायला पाहिजे होतं, थोडं एंडला थोडं आउटलेट न काढता त्यांना पॅक ठेवायला पाहिजे होतं. फक्त एवढं छोटीशी गोष्टी जरी केली असती तर आज लाखो लिटर पाण्याची इथे सेव्हिंग झाली असती आणि या लाखो लिटर पाण्याचा फायदा प्रत्येक शेतकऱ्याला आणि जमिनीतला आपल्याला वॉटर सोर्स वाढवण्यासाठी मदत झाली असती. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देण्याचा सर्वांचा आवश्यकता, शासनच जबाबदार नाही तर आपण सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद. चला आपण असेच व्हिडिओ बनवत राहू आणि आपल्याच भेटीत येत राहू. धन्यवाद.